नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, Manoj Jarange Patil यांनी आपल्या पहिल्याच भाषणामध्ये सोलापूर या ठिकाणी मराठा समाजाचे उमेदवार जर दिले तर काय काय करायचं हे सांगितलंय. बघूयात काय म्हणतात Manoj Jarange Patil.
तुम्ही साथ सोडू नका, यांचा बुकटाच करतो मी, त्याची काळजीच करू नका तुम्ही, फक्त सातत्य ठेवा, सतत बाहेर यावं लागणार. आणि या सोलापूर नगरीतून मी जाहीरपणानं आव्हान करतो, जर 29 तारखेला ठरलं तर सगळ्या जाती धर्मांना या सोलापूर नगरीतून आव्हान करतो, जर 29ला आमचं ठरलं तर या मराठा समाजावर विश्वास ठेवा. गोरगरीब इतर सगळ्या जातींचे चांगले दिवस यायचे दिवस आले, एकजुटीनं फक्त उभा राहा. मुस्लिम असन, धनगर असन, दलित असन, बारा बलुतेदार असन, लिंगायत समाज असन, कोणताही समाज असू दे, गोरगरिबांची लाट आली, पायाखाली तुडवायची राजकीय नेते वेळ आली. जर 29 तारखेला मराठ्यांचं ठरलं उभा करायचे तर गोरगरीब सगळे एका बाजूला उभा राहा, तुमचे सगळ्यांचे काम करण्याची जबाबदारी आम्ही स्वीकारतो, काळजीच करू नका. आणि मराठ्यांनाही सांगतो, या सोलापूर नगरीतूनच सांगतो, काय झालं रे, आरक्षण भेटलं काय मागच्या कडीला, गप्पा सावून शिकरायला. मराठ्यांनाही सांगतो, एक उमेदवार दिला तर डोळे झाकून त्याच्या पाठीशी उभा राहा. त्याचं कारण आजच सांगतो, दिला तर जर आपलं ठरलं उभा करायचं तर डोळे झाकून 100% मतदान करायचं. तुमचं आणि त्याचं जर पटत नसलं त्याच्या तोंडाकडे बघू नका, पण मतदान करा. त्यांनी जर तुमचं काम नाही केलं तुम्ही त्याला बोलायचं तर माझ्याकडे यायचं, त्याला फक्त महेश भाषा कळते, मी आहे तुम्हाला, तुम्ही काळजी करू नका. मी कचा कच गोळे लावून काम करून घेतो तुमचं, त्याच्याकडून तुम्ही काळजीच करू नका. फक्त एवढ्या वेळेस एकमेकावर पक्का विश्वास ठेवा. एक माणूस दिला की तोच आपला समजायचा, आपलाच असून अपक्ष दुसरे जर फॉर्म भरले तर ते आपल्या जातीसाठी काम नाही करत, ते कोणत्या तरी पक्षासाठी करता असं समजायचं, त्याच्याकडे ध्यान द्यायचं नाही. दुसरं काम, यावेळेस मराठ्यांनी 100% मतदान करायचं. हे सोलापूर नगरीतूनच सांगायलो मी. जर 29ला ठरलं तर, नाही ठरलं तर पाडायचं, दोन्ही सोपंच आहे आपल्यासाठी, काही अडचण नाही. मी या 15 दिवसात बघतो कसे समीकरण जुळतात, जुळलं तर ठीक, नाही जुळलं तर पाडापाडी. पाडापाडीत दिले माझे, पाडापाडीत कोणालाच झोप येत नाही.
त्या दोन्ही तिन्ही उमेदवाराला वाटतंय कोण निवडून येईल बुवा आता. ते उमेदवाराला एकामेकाला विचारते, तो कसं काय? ते म्हणतो माझं तिकडं कोपऱ्यात बेकार आहे. ते म्हणतो मा इकडं कोपरा कोणकडे गेला जाईल मग. म्हणजे इतकी पाडापाडीत फजिती डेंजर. दुसरं काम करायचं आहे, मराठ्यांनी 100% मतदान करायचं. त्या दिवशी मतदानाच्या दिवशी नोकरदारांनी नोकरीला नाही जायचं, काम करणाऱ्या मराठ्यांनी शेतात नाही जायचं, व्यावसायिक मराठ्यांनी व्यवसाय उघडायचा नाही, वारकरी बांधवांनी त्या दिवशी तीर्थयात्रेवर जायचं नाही. राजकारणी लोक एखाद्या महाराजाला नादी देत, त्याला ट्रॅव्हल देतात आणि आपलं 5-50 हजार मतदान भरून बाहेर येते. आपल्या म्हाताऱ्या माणसाला काही कळत नाही, त्यांना विचारायला असं वाटतं चला देवधर्म करून येऊ, कारण आपला भोळा समाज आहे. याच्या पाठीमागं काय डाव आहे आपल्या म्हाताऱ्या माणसाच्या नाही लक्षात येत. त्यांना काय वाटतं देवदर्शनाला चालले, चला देवधर्म करून येऊ. ते अडाणी आहेत बिचारे भोळे, त्यांना समजून सांगा आपलं शीत पडावं मराठ्याचा म्हणून त्याला मतदान बाहेर घेऊन चालले जत्राला जायचं नाही. मतदान झाल्यावर 5 वर्षे देवधर्माला जमा घरी होत नका, हे पाळायचं. पाचवा मुद्दा सांगतोय, आपण आपले गाव चेक करा, बोगस मतदान सगळे बाहेर काढायचे, बोगस मतदानामध्ये ठेवायचं नाही. यांनी दुसऱ्या जिल्ह्यातली इकडे जोडली, इकडे जिल्ह्यातले तिकडे जोडली, बोगस मतदान ठेवायचं नाही. 100% मतदान मराठ्यांनी करायचं, कारण हे आपल्याला पाळावं लागणार आहे. आणि सहावं काम करायचं, जर उमेदवार डिक्लेअर झाले फोनवर सगळे पाहुणे जागे करायचे. जर एखाद्याने नाही ऐकलं, एखाद्याला लय कंड असतो पक्षाचा मराठ्याला, त्याच्या तिथं जावंच नाही बसा, त्याचा जावं उठूनच द्यायचं नाही सासरा फुटल्याशिवाय. हे जातीची शान वाढवण्यासाठी आपल्याला करायचं. यावेळेस प्रचाराला पैसे लागणार नाही. त्यांचीच मोकळी मजा नाही झाली का? हे लोक आपल्या तिसऱ्याच निवडून आले, प्रचार नाही काही नाही, सभेला लोक नाही. सातवं काम करायचं, मराठ्यांनी कोणाच्या सभेला प्रचाराला जायचं नाही. बंद मंडप मोकळे पडले पाहिजे त्यांचे, नुसते हलक्या वाजणारे दिसले पाहिजेत फक्त, दुसरे कोणीच नाही. 4-5 नेते ते जसं आत्ता केलं तर त्यांनी तसं नाही का, EWS आरक्षण दिलं, अर हे सांगत राहील तुम्हाला.
तर मंडळी, हे होते Manoj Jarange Patil. Manoj Jarange Patil यांचा पश्चिम महाराष्ट्राचा दौरा सुरू झालेला आहे. आज ते सोलापूर या ठिकाणी होत आहे. मंडळी, Manoj Jarange Patil काल तुळजापूर या ठिकाणी तुळजा मातेचं दर्शन घेऊन ते पुढे सोलापूरकडे रवाना झाले. सोलापूरच्या विविध भागांमध्ये, रस्त्यांमध्ये त्यांचं विविध ठिकाणी स्वागत करण्यात आलं. मोठमोठे पुष्पहार हे त्यांच्यासाठी समाज बांधवांनी या रस्त्यावरती घेऊन आलेले होते. जेसीबीच्या सहाय्याने पुष्पवृष्टी होत होती. मोठमोठे जेसीबीच्या सहाय्याने पुष्पहार हे Manoj Jarange Patil यांच्या स्वागतासाठी तैनात करण्यात आलेले होते. संपूर्ण सोलापूर शहर आज भगवामय झालेलंच पाहायला मिळालं. भगवी पताका आणि जनसमुदाय, विराट अफाट असा जनसमुदाय हा आज सोलापूरच्या रस्त्यावरती बघायला मिळाला. तर मंडळी, Manoj Jarange Patil यांनी आता आपण जर उमेदवार दिले 29 ऑगस्ट रोजी आपण उमेदवार द्यायचेत की पाडायचेत हे ठरवणार आहोत, आणि जर आपण उमेदवार देणार असू तर काय करायचं आहे ना, आपण जर उमेदवार दिले तर मतदार बंधू भगिनींनी काय करायचं आहे याची आचारसंहिताच जणू समोर ठेवली आहे. तर मंडळी, मराठा आरक्षण आंदोलक Manoj Jarange Patil यांनी विविध उपोषणं केले. विविध वेळा सरकारचे शिष्टमंडळ या ठिकाणी आले. या सगळ्या शिष्टमंडळांना वेगवेगळ्या पद्धतीनं वेळ देण्यात आला. जागतिक विक्रम होईल अशी सभा अंतरवाली पार्टी सराटीमध्ये पार पडली आणि या सभेच्या नंतर जो आत्मविश्वास मराठा बांधवांमध्ये तसेच Manoj Jarange Patil यांच्यामध्ये बघायला मिळाला, तो आत्मविश्वास आता विधानसभेच्या निवडणुकांमध्ये आपण उमेदवार देऊ शकतो का किंवा आपण उमेदवार दिले तर काय होऊ शकतं याची चुणूकच जणू दाखवतो आहे. हा आत्मविश्वास अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण Manoj Jarange Patil हे ज्या ठिकाणी जातात त्या ठिकाणी हजारोंच्या संख्येने मराठा बांधव एकत्रित येतात. आता मराठा बांधवच फक्त एकत्रित येतात का, तर तसं नाही आहे. विविध जाती धर्मातील मंडळी देखील Manoj Jarange Patil यांच्या स्वागतासाठी उत्स्फूर्तपणे या ठिकाणी एकत्र येताना दिसतात.
आणि त्याचमुळे, त्याच अनुषंगाने आता आज सोलापूर या ठिकाणी Manoj Jarange Patil पश्चिम महाराष्ट्रातल्या दौऱ्यातल्या पहिल्याच भाषणामध्ये 29 ऑगस्टला आपण उमेदवार जर देणार असू, जर आपलं उमेदवार देण्याचं प्रकरण ठरलं तर उमेदवार कसे असतील, कोणत्या जातीचे असतील, त्यामध्ये फक्त मराठाच असतील का, तर नाही, विविध जाती धर्माचे उमेदवार आपण देणार असं Manoj Jarange Patil यांनी आज स्पष्ट केलं, जाहीर केलं. त्याचबरोबर उमेदवारासोबत तुमचं भांडण असेल, तुम्ही त्याच्याशी बोलत नसाल तर डोळे झाक पद्धतीनं, डोळे झाकून तुम्ही केवळ मतदान करायचंय, फक्त मराठा आरक्षण संदर्भासाठी, लढ्यासाठी. त्याचबरोबर जो उमेदवार तुमच्या विरोधातला आहे किंवा त्याचं तुम्हाला म्हणणं पटत नसेल किंवा त्याचं वागणं तुम्हाला पटत नसेल तर हरकत नाही, जो उमेदवार दिला जाईल त्याला भरघोस मताने निवडून द्यायचं आणि त्यांनी जर काम केलं नाही तर त्याच्याकडनं काम कसं करवून घ्यायचं आहे हे तुम्ही मला येऊन सांगा, मी त्याच्याकडनं काम करवून घेईल, असं देखील आश्वासन यावेळेस Manoj Jarange Patil यांनी जनतेला दिला. त्याचबरोबर विरोधक किंवा विरोधी पक्षातील मंडळी हे काय काय करू शकतात, आपलं मतदान फोडण्याचा प्रयत्न कसा करू शकतात याचं देखील उदाहरण त्यांनी दिलं. त्यांनी सांगितलं की जे नोकरदार असतील त्यांनी सुट्टी घ्यावी आणि मतदान करावं, जे व्यावसायिक असतील त्यांनी त्यांचे आस्थापना, त्यांचे व्यवसाय त्या दिवसासाठी बंद ठेवावेत आणि मतदान करावं. जे मजूर असतील, शेतकरी असतील त्यांनी तेवढा मतदानाचा वेळ, त्या वेळापुरतं काम बंद ठेवावं आणि मतदान करावं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जे वारकरी बंधू असतील किंवा जे वृद्ध असतील अशा मंडळींना या काळात विरोधक हे तीर्थयात्रेला पाठवण्याची सोय करतील. 50-50 हजार मंडळी हे मतदारसंघातून तीर्थयात्रेला पाठवले जातील, पण तुम्ही मतदानाच्या वेळेस कुठल्याही यात्रेला जाऊ नका, तीर्थयात्रेला जाऊ नका. भले मतदान झाल्यानंतर 5 वर्ष तुम्ही तीर्थयात्रा करा, पण मतदानाच्या दिवशी कोणीही कुठेही जायचं नाही आणि 100% मतदान करायचं, असं आता Manoj Jarange Patil यांनी सांगितलेलं आहे.
तर मंडळी, मतदान करत असताना एक गठ्ठा मतदान झालं पाहिजे, 100% मतदान झालं पाहिजे आणि आपण जे उमेदवार देणार आहोत ते उमेदवार विजयीच झाले पाहिजे. भलेही तुमचं त्यांच्यासोबत पटत नसेल तरी देखील मतदान आपण दिलेल्या उमेदवारांनाच करायचं आहे. मग त्याने जर काम पुढे केलं नाही तर तुम्ही मला येऊन सांगावं, मी त्याच्याकडनं काम करवून घेईल, हे आश्वासन यावेळेस Manoj Jarange Patil यांनी जनतेला दिला. मंडळी, Manoj Jarange Patil यांचा पश्चिम महाराष्ट्राचा दौरा सुरू होतोय. त्याआधी त्यांनी मराठवाड्याचा दौरा केला. हिंगोली, परभणी, नांदेड, धाराशिव, लातूर, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर असा तो दौरा झाला. आता सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, अहमदनगर, अहिल्यानगर माफ करा, त्याचबरोबर नाशिक असा हा दौरा होतो आहे. साधारणतः 7 ते 8 दिवसांचा हा दौरा आहे. दौऱ्याची रूपरेषा ठरलेली आहे आणि त्यानुसार आता पश्चिम महाराष्ट्रातील या शहरांमध्ये Manoj Jarange Patil हे दौरा करतात. या दौऱ्याची सुरुवात आई तुळजाभवानीचं दर्शन घेऊन तुळजापूर या ठिकाणी काल Manoj Jarange Patil यांनी केली. काल कुठलंही भाषण वगैरे झालं नाही, परंतु आज शांतता रॅली ही सोलापूरमध्ये पार पडली. या शांतता रॅलीला संबोधित करत असताना त्यांनी सरकारवरती खडेबोल सुनावले, त्याचबरोबर जे विरोधक आहेत त्यांच्यावरती देखील खडेबोल सुनावले आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मराठा समाज किंवा मराठा आरक्षणासाठी आपण उमेदवार द्यायचे आहे किंवा नाही हे येणाऱ्या 29 ऑगस्ट रोजी आपण ठरवणार आहोत असं देखील जाहीर केलं. आता या 29 ऑगस्ट रोजी उमेदवार जर द्यायचे असतील तर ते उमेदवार कसे असतील, कुठल्या जाती धर्माचे असतील किंवा केवळ मराठाच असतील का, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं यावेळेस Manoj Jarange Patil यांनी दिली. विरोधक मतदान आपलं एक गठ्ठा मतदान झालं पाहिजे, 100% मतदान झालं पाहिजे याचे प्रयत्न आपल्याला करायचे आहेत आणि विरोधक आपल्या मतदानामध्ये कशा पद्धतीनं फूट पाडण्याचा प्रयत्न करू शकतात याचं देखील उदाहरण किंवा याचं देखील सांगणं त्यांनी जनतेला सांगितलं आहे. तर आजची ही पहिली सभा, पहिलं भाषण हे सोलापूरमध्ये पार पडलं. प्रचंड प्रतिसाद आज देखील Manoj Jarange Patil यांच्या शांतता रॅलीसाठी मिळाला, त्यांच्या भाषणासाठी मिळाला. हजारोंच्या संख्येने नागरिक या ठिकाणी एकत्रित झाले होते. संपूर्ण सोलापूर शहर हे गर्दीने न्हावून निघालेलं होतं. प्रचंड मोठ्या प्रमाणात गर्दी, प्रचंड मोठ्या प्रमाणात समाज या ठिकाणी जमलेला पाहायला मिळाला. आणि आता पुढे सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, अहिल्यानगर, नाशिक असा तो दौरा पुढे जातोय. त्या दौऱ्याच्या तारखा देखील निश्चित झाल्यात, त्याची रूपरेषा देखील आलेली आहे आणि त्या संदर्भाने आता संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रातील बांधव हे तयारीला लागलेले आहेत. विविध ठिकाणी Manoj Jarange Patil यांचं स्वागत करण्यात येत आहे. मोठमोठे JCB लावण्यात आलेले आहेत, त्यातनं पुष्पवृष्टी होत आहे. मोठमोठे हार तुरे हे Manoj Jarange Patil यांच्या स्वागतासाठी सज्ज झालेले आहेत. तर अशा पद्धतीनं आता आगामी विधानसभा निवडणुका ज्या येत आहेत आणि या विधानसभा निवडणुकांमध्ये आपण काय केलं पाहिजे, कशा पद्धतीनं आपले उमेदवार दिले पाहिजे, या संपूर्ण प्रकरणाची यादी आता Manoj Jarange Patil यांनी या ठिकाणी वाचून दाखवले. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून अवश्य कळवा. आवडला असेल तर शेअर जरूर करा आणि बघत रहा Marathi Express. धन्यवाद.